अवसरी खुर्द गावातील अंगणवाडी म्हणजे जी 15 बिघा इथे वस्तीवर आहे, तिथे आतापर्यंत अज्ञात चोरट्यांनी 3 वेळा चोऱ्या केल्यात. या अंगणवाडीमधील आता हे दृश्य पाहतोय आपण, नेमकं कशामुळं चोऱ्या होतात किंवा काय. तर या बरं इकडं कसं कसं झालं? हो, हे कसं झालं दाखव बरं, काय काय झालं. हां हां, बोला.
हे पूर्ण सेफ्टी डोअरचं हे कडी मारून तोडली होती.
काय नाव आहे तुमचं?
अंगणवाडी सेविका वंदना शरद बोर.
हां, काय कसं झाली चोरी?
केंद्र 15 बिघा, विभाग पेठ.
हां हां.
आणि मी अवसरी खुर्द हद्दीतील अंगणवाडी केंद्र 15 बिघा.
हां हां, बोला.
दरवाजा सेफ्टी डोअर आहे.
हां
सेफ्टी डोअरची पूर्ण ही कडी बँड केली होती त्यांनी.
हां
या इथं काहीतरी हात्यार घालून त्यांनी हे काढलं आणि त्याच्यानंतर मग आतला दरवाजा खोलला आणि मग आतमध्ये गेल्याच्या नंतर पूर्ण साहित्य अस्ताव्यस्त करून ठेवलेलं होतं.
हां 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 हां.
त्याच्यानंतर त्यांनी किचनचं लॉक तो हे केलं.
हां, कोणतं किचन इथं का? हां हां, दाखवा इकडं.
हो, किचनचं लॉक तोडून पूर्ण हे कडी वगैरे त्याची बँड केलेली.
हां, हां हां.
हो, आणि त्याच्यानंतर आतमध्ये घुसून बाकी सगळं हे होतं, सिलेंडरची टाकी उचलून नेली.
हां, ही जागा आहे सिलेंडरची.
हो, ही जागा सिलेंडरची आहे, सिलेंडरची टाकी उचलून नेली.
माहिती का? बरं, आतापर्यंत किती वेळा चोऱ्या झाल्या इथं?
आतापर्यंत 3 वेळा झालेली.
कधी कधी साधारण अंदाज काय?
लॉकडाऊनमध्ये एकदा झाली होती.
काय गेलं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस सोलरची मशीन आणि हे बॅटरी नेलेली होती.
हां
त्याच्यानंतर परत 4-5 महिन्यांनी एकदा झाली. त्यावेळेस काही भांडी आणि हे केलं होतं, वजन काटा ग्रामपंचायतने दिलेलं सगळं, आणि आम्हाला सगळं साहित्य ग्रामपंचायतकडूनच मिळालं होतं.
हां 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 हां. मग नंतर नंतर आता
हो, आता सिलेंडरची टाकी गेली.
सिलेंडर टाकी. तुम्ही काय म्हणजे तुमच्या कधी लक्षात आलं हे?
हो, लगेच दुसऱ्या दिवशी शाळेत आलो ना, त्यावेळेस सकाळी शाळा ओपन केली, म्हणजे इकडं शाळेत येतच होतो, तेच आम्हाला पालकांनी सांगितलं का शाळेचा दरवाजा उघडा दिसतोय.
हां हां.
आम्ही येतच होतो शाळेमध्ये, आल्याबरोबर पाहिलं का म्हणजे सगळं हे होतं, दरवाजा उघडा होता आणि पूर्ण सामान अस्तव्यस्त होतं.
म्हणजे हे चोरट्यांनी कशाने काय काढलं, कशा काय वस्तू आहे का, काय कशाने उचकटलं किंवा काय?
हा, हे हातार इथं हे पडलेले आहे, यांनीच हे काढलेलं असावं असं हे.
हां, पहा, हे लोखंडी काहीतरी म्हणजे एकदम असं उचकटण्यासारखं त्यांनी केलेलं दिसतंय.
हो, उचकटण्यासारखं. हा,
तर तीन वेळा चोरी झाली.
त्यांचंच हात्यार दिसतंय. हो.
तर सरपंच, काय नेमकं काय इथं घटना कशा होतात किंवा आतापर्यंत 3 वेळा उपाययोजना केल्यात का आपण काय?
घटना इथं आता तिसरी वेळ आहे इथं चोरी होण्याची. त्याच्यासाठी आपण हे सेफ्टीचं सगळं ग्रिल वगैरे लावून घेतली, दरवाजांची कामं केली, अंगणवाडीचं पण पूर्ण काम केलेलं आहे. सोलर जे आपण बसवलं होतं ते पण त्यांनी सोलरच्या बॅटऱ्या वगैरे सगळं काढून नेलेलं आहे त्यांनी.
हो.
तर आता आम्ही इथे कॅमेरे बसवण्याची ग्रामपंचायतीतर्फे व्यवस्था करणार आहे.
हां.
आणि माझी ग्रामस्थांना पण विनंती आहे, हे जे फेरीवाले वगैरे येतात हे करतात त्यांच्यावर जरा थोडंसं लक्ष ठेवून या गोष्टींकडे कुठेतरी निर्बंध घालण्यासाठी प्रयत्न करावे. आणि पोलीस प्रशासनाला पण विनंती आहे की या घटनेचं या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देऊन, कारण तिसरी वेळ आहे सततची, त्यामुळं गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करण्यात येईल.
अटक करण्यात आहे. काय काय नाव तुमचं?
मी राजू बोर.
हां, काय ग्रामपंचायत का कोण आहे तुम्ही इथं?
मी इथलं ग्रामस्थ आहे.
हां.
तर गेल्या अनेक वर्षापासून मी या अंगणवाडीकडे म्हणजे आम्ही ग्रामस्थ मिळून चांगल्या पद्धतीने सरपंच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काम करत असतो. 2000 म्हणजे लॉकडाऊनच्या काळात आता मॅडमने सांगितलं त्यावेळी या ठिकाणी चोरी झाली. त्यावेळेला सोलर पॅनल आणि त्याच्या बॅटऱ्या वगैरे ते चोरीला गेलं. त्यावेळेला सुद्धा आम्ही सरपंच आणि वगैरे यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी पाठीमागच्या बाजूने जो ओपनचा स्पेस होता तर या ठिकाणी ग्रिलची मागणी केली. या ठिकाणी त्यांनी आम्हाला ग्रिल बसवून दिलं. त्याच्यानंतर चारही बाजूच्या ज्या काही खिडक्या आहेत त्याला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सेफ्टी जाळीची मागणी केली, ती पण त्यांनी पूर्ण करून त्या ठिकाणी आम्हाला जाळ्या वगैरे दिल्या आणि सेफ्टी डोअर सुद्धा समोरच्या बाजूने बसवून दिला.
हां. हां हां. हं.
परंतु आता चोरांनी काय केलं, त्या सेफ्टी डोअरचा कोंड्याच बेंड केला आणि ती कडी काढली आणि आतमध्ये प्रवेश केलेला आहे.
हां.
तर आता सुद्धा आम्ही सरपंचांना वगैरे सगळ्यांना मागणी केली त्याला सेंटर लॉक लावावं की जेणेकरून ते काढण्यासाठी एवढं पटकन काढता येणार नाही असं या पद्धतीने. आणि त्यांनी सांगितलेले की आता या ठिकाणी म्हणजे कॅमेऱ्याची वगैरे व्यवस्था करू आपण.
करू आपण.
हम्म.
त्यामध्ये
मी मदतनीस आहे या शाळेची.
हां, काय नाव तुमचं?
सुनंदा संजीव शिंदे.
मदतनीस म्हणून.
हो, मदतनीस म्हणून.
काय नेमकं म्हणजे काय झाली कशी घटना इथं?
आता लॉकडाऊन झालं, लॉकडाऊनच्या काळात पण चोरी झाली आणि आत्ता पण चोरी झालेली आहे. आम्ही त्या दिवशी शाळेत आलो ना 8 वाजता, ग्रामस्थ रस्त्याने येत होते तेव्हा त्यांनी सांगितलं तुमचे दरवाजे उघडे आहेत, म्हणून आम्ही बघायला आलो तर कडी वाकवलेली होती आणि आतमध्ये येऊन बघतोय तर मग चोरी झालेली होती.
तर ठीक आहे. पहा, या 3 वेळा घटना घडल्यात आणि या संदर्भात मंचर पोलीस स्टेशनला त्यांनी पत्र दिलं आहे.
दिले, हो, दिलेले.
स्वतः त्या अंगणवाडी ताईंनी सांगितले, पत्र दिलं आहे, पोलीस येऊन पंचनामा करून गेले आहेत, परंतु अजून चोरटे काय मिळाले नाही. कारण 3 वेळा घटना घडल्यामुळं चोरट्यांचं फावलेलं दिसतंय, कारण त्यांच्यापर्यंत अजून तपास यंत्रणा पोचलेली नाही दिसत. कारण जर पहिल्याच वेळी जर झालं असतं तर त्यांनी दुसऱ्या वेळी समजा जे असेल संबंधित ते चोरी करण्याचं धाडस केलं नसतं. पण हरकत नाही, आता पोलीस तपास करतील. आणि आता इथं सरपंच जे वैभव वायाळ आहेत त्यांनी सांगितलं का आता आम्ही CCTV camera किंवा बाकीच्या सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करू. तर अशा पद्धतीने म्हणजे ग्रामपंचायत किंवा लोकसहभागातून लोकांना, लहान विद्यार्थ्यांना सगळ्या वस्तू दिल्या जातात आणि चांगल्या पद्धतीने अंगणवाडीचं काम आहे, इमारतही छान आहे. परंतु इथं आता 3 वेळा जवळजवळ 1, 2, 3, 4 वर्षात किंवा एक 5 वर्षात म्हटलं तरी चालेल चोरी झालेली आहे. तर अशा घटना होऊ नये यासाठी सरपंचांनी आवाहन केलं का कोणी स्थानिक फेरीवाले किंवा संशयास्पद कोणी असेल तर त्याचं नाव पोलीस स्टेशन किंवा ग्रामपंचायतीला सांगितलं तर त्याला एक आपण जरब बसन आणि चोऱ्या होणार नाही यासाठी दक्षता घेऊ.
पुढे 5 वर्षातच चोरी.
आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.